कोणतेही संकट समोर आले तर कोणत्याही व्यक्तीच्या मनात भीती निर्माण होते. विशेषतः नैसर्गिक आपत्तीचा सामना करताना कोणत्याही व्यक्तीला भीती वाटणे साहजिक आहे. अशा परिस्थितीत लोक भीतीमुळे अस्वस्थ होतात, आरडाओरडा करतात. पण सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक जोडपे पुराच्या पाण्यात अडकलेले असूनही निवांत बसलेले दिसत आहेत. जोडप्यांची कार नदीच्या मधोमध अडकलेली दिसत आहे आणि ते जोडपे कारच्या छतावर आरामात गप्पा मारतायत, जे पाहून नेटकऱ्यांना धक्का बसला आहे. गुजरातच्या काही भागात मुसळधार पाऊस असताना रविवारी साबरकांठा जिल्ह्यात नदीत वाहून गेल्याने एक माणूस आणि त्याची पत्नी त्याच पाण्यात बुडलेल्या कारवर 2 तास अडकले होते. इंटरनेटवर दोघांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. पुराच्या पाण्यात अडकलेले असूनही हे जोडपे कारच्या छतावर निवांत गप्पा मारतायत, हे पाहून लोक थक्क झाले आहे. व्हायरल क्लिपमध्ये पुरुष आपल्या मोबाईलवरून फोन कॉल करण्याचा प्रयत्न करतोय, तर महिला पाण्यात बुडलेल्या कारमध्ये शांत बसलेली आहे. फक्त छप्पर दिसत आहे. व्हिडिओ जसजसा पुढे जातो तसतसे बचाव पथक घटनास्थळी पोहोचते आणि जोडप्यांना वाचवते.